आहे की जत्रेत जत्रेत.
तू अशी कर.
तुम्ही जत्रेच्या ह्याच्यात.
त्याचा ह्यातनं सेल्फी जात नाही, पलीकडे जात नाही
काढली तर नाही ना.
व्हिडिओ व्हिडिओ चालू असताना पलीकडे जात नाही ना.
हा.
दुसऱ्या सेकंड कॅमेरा घेत नाही.
हे काय म्हणते?
काय म्हणला?
सेकंड कॅमेरा घेत नाही की.
ए हाय करा, हाय करा.
कशाला?
अरे सेल्फी घेत.
व्हिडिओ चालू असताना व्हय?
हा.
घेते का आम्हाला?
नाही घेत.
आयडी काय आहे तुझी?
परवा पण माझा गेला.
आयडी
या जेवायला.
या जेवायला. आज स्पेशल मालवणी
व्हिडिओ व्हिडिओला फक्त सेल्फी घेतोय. हा, सेटिंग काय तर आणले.
मालवणी थाळी.
अगं रिषा, इथं फुल मूवी यायला लागले.
नाही बाबा.
ही घरातली सगळ्यात बारकी पोरगी.
हा, सगळ्यात बारकी.
ते आता हे सेव्ह केलं बघ, आता हे चालू केलं का घेत नाही.
ही सगळ्यात तिच्यापेक्षा बारकी.
नाही नाही, तसं कोणाचंच घेत नाही.
हा, ही सगळ्यात बारकी.
ही सगळ्यात बारकी आहे.
आणि तू नाही, तू सगळ्यात मोठी.
नाही, मी सगळ्यात मोठी आहे.
हा वा, चालू केल्यावर घेत नाही कोणाचं.
ही आमची मम मम्मी.
मामा, चालू घेतल्यावर केल्यावर घेत नाही कोणाचं.
हाय.
मी पण घेऊ का?
आणि हे बघा, त्यांना ओळखत असाल.
मम्मी.
हे बघा,
ए, नमस्कार करा सर्वांनी.
कोण आहेत?
रोहित, स्नेहल,
पकडून आणलंय बाहेर त्यांना.
बाहेरच्यांना पकडून आणले
स्नेहल, हाय रोहित.
भांडी घासायला. होय, आम्ही आम्ही जेवणार आणि
नमस्कार.
काय पाहिजे तुम्हाला?
ह्यांना भांडी घासायला बोलवलंय.
मटकी मसाला आहे, अख्खा मसूर आहे.
बघा हे. है ना, भांडी घासायचं तुम्ही.
हे साबण लावून देते भांडीला, मी नुसतं धुतो.
हा, एक जण साबण लावून भांडी घासतोय आणि हे धुतोय. आणि मध्ये मध्ये या बारकीला घ्या. कुठे गेली बारकी? हा, ए बारकी,
ऋषी,
मी मांडते भांडी.
ती भांडी मांडणार.
हा, मांड.
आले आलं ताट, आलं ताट, आलं ताट, आलं.
पुसत्या भांडी.
ऋषी दादाचं चॅनल आहे.
अशा तऱ्हेने आपली ऑर्डर आलेली आहे.
कोण बसलं नाही इथे, एक
चला, आले थाळी. अशी रीतीने थाळी आलेली आहे.
अशा तऱ्हेने आपली ऑर्डर आलेली आहे. वडा वडा.
हे बघा, हे दादा आपले. काय म्हणतो ऋषी? ती काय नाही चालत अजून, ते काढून टाकायला.
एक मिनिट, तुम्हाला दाखवतो. तऱ्हेने आमचं पण ताट आलेलं आहे.
आई माई अक्का आपल्या दारात.
पृथ्वीराज हॉटेलमध्ये हे स्पेशालिस्ट मालवणी थाला थाली, मालवणी थाली. तोंडाला पाणी सुटाले, त्यामुळे काय कळेना झाले.
अशा रीतीने आपले ताट आलेले आहेत सगळं. या सर्वांनी.
काय ते रिकाम ताट. रिकाम ताट, हा रिकाम ताट.
रिकामं ताट
नको नको, राहू दे, आतच खाऊ दे,
छोटीला द्या की,
हा, बाळाला द्या की.
नको.
तिचं तिला द्या की, तिला पण खाऊ वाटेल.
हा, इकडे पे छोटे.
अडचणीत होईल.
चला या रसा, तांबड्यावर रसा ओढूया आपण.
आहे.
कसा वाटतोय
नाही नाही, पेत नाही.
एकच नंबर.
तांबडा?
पांढरा.
हा, पांढरा आणि तांबडा जरा पिऊन दाखवा की.
दादा, जेवण मस्त आहे.
पांढरा रस्सा इथं आहे कुठं जवळ?
मस्तच.
मस्तच.
तुमचं हॉटेलचं नाव युट्यूबवर घुमणार आहे.
आमच्या सगळ्यांचं चॅनल आहे.
हम्म.
सोलकडी प्या.
सोलकडीची चव सांगा. मस्त,
देवा आता तू.
एक नंबर. अशा तऱ्हेने हॉटेलमधून जेवून आम्ही बाहेर पडत आहोत. हॉटेलचं नाव बघता, हॉटेल पृथ्वीराज मालवणी घरगुती थाळी स्पेशलिस्ट.
ते पोट भरून घ्यायले बघा, जेवलोय म्हणून. पोट भरून घ्यायले बघा, लय जेवलं म्हणून.
सगळे आता अजगर झालेले आहेत जेवल्यानंतर. कोणाला सुद्धा चालता येईना झालंय अजगर झाल्यामुळं. ही जेवली नाही त्यामुळे नाचत्या. हे बघा, हे बघा, चिल्लर पार्टी पाहिलं का? हम्म हम्म. सांबार चटणी चटणी. आता काय खाल्लं? आता काय खाल्लं? रोटा चपाती चपाती. छान होतं का जेवण? छान होतं का? एक नंबर. कोण खाल्लं का नाही? काय तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या गोड बोला.
हे बघा तिळगुळ आमचं, दाखवा बघू.
हा वारं सुटाले आता.
हॉटेल मधलं तिळगुळ, हॉटेल मधलं तिळगुळ हे घ्या तुम्ही पण. तिळगुळ तिळगुळ घ्या, गोड बोला.
सगळे एकत्र उभारले तर फोटो काढा की. त्याला पण लय फॅमिली एकत्र असलं की रडते. होय.